नमस्कार, मी समृद्धी. मस्त म्हणजेच my art for suggested theme या मालिकेच्या सहाव्या भागात सगळ्यांचे सहर्ष स्वागत करते. बघता बघता या मालिकेचे सहा भाग पूर्ण झाले सुद्धा. बाय the way, तुम्ही हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं आहे की नाही? तुम्ही हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्तासुद्धा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि मस्त या उपक्रमातील सगळ्याच कवितांचा मस्त आणि मनसोक्त आनंद घ्या. आज मी धुके या संकल्पनेवर आधारित कविता सादर करते आहे आणि कविता सादरीकरणासाठी धुके हा विषय मला सुचवला अंजली लिमये यांनी. तर आज मी सादर करीत असलेल्या कवितेचं शीर्षक आहे धुक्याची शाल नाजूकशी. धुक्याची शाल नाजूकशी तसे हळुवार आहे मन. धुक्याची शाल नाजूकशी तसे हळुवार आहे मन. धुके दाटून येते अन कुठे घेऊन जाते मन. धुके दाटून येते अन कुठे घेऊन जाते मन. धुक्याचे रंगही गहिरे मनाला व्यापती कणकण. धुक्याचे रंगही गहिरे मनाला व्यापती कणकण. धुक्याचा पदर लेऊनी जरासे वाहते क्षणक्षण. धुक्याचा पदर लेऊनी जरासे वाहते क्षणक्षण. धुक्याचे गीत हे वेडे कधी मनमोहुनी गाते. धुक्याचे गीत हे वेडे कधी मनमोहुनी गाते. जरी दिसते असे धूसर मनाला का हवे वाटे. जरी दिसते असे धूसर मनाला का हवे वाटे. धुक्याचा भास होतो ना असे वाटे कुणाला पण. धुक्याचा भास होतो ना असे वाटे कुणाला पण. धुक्याची शाल नाजूकशी तसे हळुवार आहे मन. धुके दाटून येते अन कुठे घेऊन जाते मन. धुके दाटून येते अन कुठे घेऊन जाते मन. धन्यवाद. ही कविता तुम्हाला कशी वाटली हे तुमच्या प्रतिक्रियांमधून नक्की कळवा. ज्यांनी याआधी माझ्या कविता वाचल्या आहेत किंवा ऐकल्या आहेत त्या सगळ्यांनाच माहिती आहे की मला मन ह्या विषयावरती कविता लिहायला खूप आवडतं. मुळात मानवी मन हे इतकं अजब रसायन आहे की आपण त्या मनाचे जितके रंग टिपू किंवा जितके रंग वेचू तितकं कमीच आहे असं मला वाटतं. तर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर ही कविता तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्यांनाही ही कविता कशी वाटली हे मला नक्की कळवा तुमच्या प्रतिक्रियांमधून. आणि पुन्हा आपण नक्की भेटूया पुढील आठवड्यात एका नव्या कोऱ्या कवितेसह. मला माझ्या इंस्टाग्रामवरच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना आवर्जून सांगायचं आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मी माझ्या प्रोफाईल डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजेच बायोमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही मस्त या उपक्रमातल्या सगळ्याच कविता ऐकू शकता. त्या सगळ्या कविता ऐका आणि तुम्हाला त्या कविता आवडल्या तर माझं हे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. Stay tune.